मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय aakar D G nine आणि aakar D G nine विशेष कार्यक्रमात saturday club, ज्या कार्यक्रमात आपण मराठी तरुणांना उद्योजकतेकडे वळवण्याचा प्रयत्न करत होतो. मुंबई, महाराष्ट्र, हिंदुस्थान, जे आपला भारत देश, या देशभरात जे मराठी तरुण आहेत त्यांना उद्योजकतेकडे वळवण्यासाठी आजवर आपण जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्नांना मी काही भगीरथ प्रयत्न वगैरे म्हणणार नाही, पण थोडेफार प्रयत्न जे मला जमले ते करत होतो. ते करत असताना माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्रातले असो किंवा देशभरातले जे तरुण आहेत त्यांना जेव्हा आपल्या पोटापाण्याची चिंता सतावते ते धावतात कुठे तर मुंबईकडे. पण मुंबई महाराष्ट्रातला तरुण जेव्हा त्याला मुंबईतलं त्याचं जे पोटेन्शियल आहे ते संपलं आहे किंवा ते पु पुरेसं एक्सप्लॉईट झालं आहे असं वाटतं, तेव्हा कुठे जातो? तर तो देशाबाहेर पडतो आणि देशाबाहेरचं एक दुसरं शहर, त्याचं नाव आहे dubai. आता dubai त आलेला मराठी माणूस तो इथे येऊन काय व्यवसाय करतो, कुठले उद्योगधंदे करतो आणि त्यात तो यशस्वी ठरतो का, या अनेक शंका कुशंका मनात घेऊन कि गेली कित्येक महिने मी विचार करत होतो की की आपणही dubai ला जावं आणि dubai त जाऊन प्रत्यक्ष याची देही याची डोळा या परिस्थितीचा अंदाज घ्यावा की मराठी तरुण, मुंबई महाराष्ट्रातला, भारतातला मराठी तरुण dubai त येऊन कसा सर्वाईव्ह करतोय. याच मालिकेला सुरुवात करताना मी dubai त आल्यानंतर आज एका अशा व्यक्तिमत्वाशी गाठ घेतली, भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहे की ते मुंबईतून dubai त कसे आले, dubai त आल्यानंतर त्यांनी जो व्यवसाय उद्योगधंदा सुरू केला त्यात त्यांना यश कसं मिळत गेलं आणि खरोखर जशी मुंबई ही कुणालाही उपाशी झोपू देत नाही असं म्हणतात, dubai शी त्या म्हणीचा किंवा त्या उक्तीचा काही संबंध आहे का? तर माझ्यासोबत आज आमचे या सेगमेंटचे विशेष निमंत्रित जे आहेत त्यांचं नाव आहे chirantan joshi. chirantan joshi यांची dubai त जी कंपनी आहे तिचं नाव आहे ई मूवर्स. आता ई मूवर्स ही कंपनी नेमकं काय काम करते, त्यांचा त्यांचं जे बिझनेस प्रोफाईल आहे ते काय आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी त्यांच्याशी गप्पा मारायच्यात आपल्याला. पण ते मूळचे मुंबईकर आहेत आणि मुंबईकर म्हणजे दादरचे, म्हणजे हार्ट ऑफ the Mumbai. तर आपण त्यांनाच विचारूया की चिरंतनजी, तुम्ही दादरकर, दादरहून तुम्ही dubai ला येण्याचा जो प्रवास आहे तो कसा, म्हणजे जनरली आपला भारतातून जो कोणी परदेशी जातो त्याच्या मागे आख्यायिका असतात, कुणाची काहीतरी कर्मकहाणी असते, तुमची स्टोरी काय आहे?
दादर ते dubai किंवा मुंबई ते dubai आपण म्हणूया.
नक्की. Thank you thank you for asking the question. आणि पहिल्यांदा thank you very much तुमच्या सेक्शनमध्ये मला बोलवल्याबद्दल. एकच शब्द त्याला मी वापरीन, डेस्टिनी, नशीब. कारण मी माझं इंजिनिअरिंग पूर्ण झालं, एम बी ए पूर्ण झालं आणि मला जॉब मिळत नव्हता. ॲक्च्युली सहा महिने मी सुशिक्षित बेकार होतो. त्या परिस्थितीत घरनं प्रेशर होतं की जाऊन कुठेतरी इंटरव्ह्यू द्या आता, म्हणून मी एका इंटरव्ह्यूला अपियर झालो. आणि त्या इंटरव्ह्यूला ज्या दिवशी मी त्या प्लेसमेंट कन्सल्टंटला भेटलो त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी एक वीस एक इंटरव्ह्यू अरेंज केले होते ओबेरॉय हॉटेलमध्ये मुंबईला. आणि त्यांनी मला असं स्पेसिफिकली सांगितलं होतं की एक वीस लोकांचा इंटरव्ह्यू आपण ऑर्गनाईज केलेला आहे, त्यात तुझं नाव नाही, पण जर कोणी एखादा माणूस त्यातला ॲबसेंट राहिला तर त्या जागेवर तुला आम्ही सबस्टिट्यूट म्हणून पाठवू. त्यामुळे तुला उद्या सकाळी आठ वाजता येऊन बसायचं आहे आणि पाच वाजेपर्यंत तिकडे वाट बघायची आहे की कोणी ॲबसेंट राहिला तर त्याचा सबस्टिट्यूट म्हणून तुझा इंटरव्ह्यू घेण्यात येईल, अशी कंडिशन. तर मला एक सवय आहे, चांगली सवय आहे, कुठे लवकर जायची. त्यामुळे मी आपला सकाळी सात वाजताच त्या हॉटेलमध्ये पोचलो. नेमकी त्या इंटरव्ह्यूअरला सुद्धा लवकर येण्याची सवय होती, त्यामुळे तो एका ठिकाणी कॉफी पीत बसला होता कॉफी शॉपमध्ये. त्याने मला बघितलं आणि तो म्हणाला, हा इंटरव्ह्यूला आल्यासारखा वाटतोय, याला बोलून ह्याच्याशी बोलायला सुरुवात करूया. म्हणून सात ते आठ त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. आणि मजेची गोष्ट अशी की मला जॉब मिळाला आणि ज्यांचा ॲक्च्युली वीस लोकांचा इंटरव्ह्यू होता त्यातल्या कोणाला जॉब मिळाला नाही.
अच्छा,
म्हणून I call it a destiny.
हा कधीचा कालखंड आहे म्हणजे?
हा अठ्ठ्याण्णव सालचा.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. मग ती नोकरी तुम्हाला मिळाली, त्या इंटरव्ह्यूअरने तुम्हाला सिलेक्ट केलं, ती थेट dubai.
हो, थेट dubai एका ऑफिस फर्निचर कंपनीमध्ये एक सेल्समन म्हणून मला नोकरी मिळाली.
अच्छा, म्हणजे आधी सेल्समन होतात तुम्ही, म्हणजे त्या
आणि हो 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 आणि मला सेल्समनचा जॉब करायचा होता, कारण मला असं वाटलं, म्हणजे जरी मी इंजिनियर होतो, एम बी ए झालेला होता माझं मार्केटिंगचा, तरी मला असं वाटलं की सेल्समनच्या जॉबमध्ये जेव्हा तुम्ही कोणती गोष्ट विकू शकता ना, तेव्हा तुम्हाला बरंच काही काही शिकायला मिळतं. त्यामुळे माझी अशी इच्छा होती की मला सेल्समनचा जॉबच करायचा होता. त्यामुळे मी या जॉबकरता अप्लाय केलं होतं आणि नशिबाने तो मला मिळाला.
हा विचार थोडासा वेगळा हटके वाटतो मला, कारण जनरली काय होतं, मराठी तरुणांमध्ये हाच एक गुण आहे किंवा त्याला अवगुणही म्हणता येतो की काही विकायला सांगितलं ना की चटकन तयार होत नाही. मी दहा लोकांसमोर जाऊन तोंड विंगाडावं आणि माझी माझं प्रॉडक्ट घ्या घ्या असं म्हणावं, ही जी काही करावी लागणारी आर्जव आहेत ना, ती करण्यासाठी मराठी तरुण कुठेतरी मागे पडतो. पण तुम्ही एक वेगळाच पायंडा पाडलाय की तुम्ही स्वतःच म्हणताय की मला सेल्समन व्हायचं होतं किंवा सुरुवात एकंदर तुमच्या कारकिर्दीची सेल्समनशिपने करायची होती.
हाच तुमच्या यशाचा पाया होता असं वाटतं?
काय शिकण्याची इच्छा होती, कारण मला माझ्या आधीच्या बऱ्याच सिनियर मित्रांनी सांगितलं होतं की sales is a difficult job. त्यामुळे जर तू सेल्स व्यवस्थित करू शकला, जो माणूस स्वतःला आधी विकू शकतो आणि नंतर प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेस विकू शकतो, तो पुढे काही करू शकतो. त्यामुळे मला ती गोष्ट शिकायची होती. सो असं म्हणू शकता की स्वार्थी हेतू होता की सेल्स या फील्डमध्ये आपल्याला चांगलं शिकायला मिळेल आणि पुढे चांगलं फाउंडेशन होईल, या उद्देशाने सेल्समनचा जॉब घेतला.
तो जो नोकरीचा कालखंड होता त्यात तुम्ही अर्थात शिकला असालच, म्हणजे परिस्थितीनुसार टक्के टोणपे खाऊन, त्याचा उपयोग पुढे तुमच्या उद्योग व्यवसायात कसा झाला किंवा तुमच्या डोक्यात कधी आलं की आता नोकरी पुरे, आपण काहीतरी उद्योग करूया?
भरपूर.
तो काहीतरी म्हणजे काय? कारण हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो की धंदा तर करायचा आहे पण काय करायचा, हा विषय आणि हा प्रश्न ज्याला म्हणू आपण तो म्हणजे यक्ष प्रश्न आहे की तो प्रत्येक मराठी तरुणाच्या किंवा मराठी घरात कुठला धंदा करणार.
बरोबर. नक्कीच. आणि त्या प्रश्नाचं उत्तर खूप कठीण आहे ॲक्च्युली. सो माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर एक पाच वर्ष मी नोकरी केली. मला धंदा करायचाच होता, लहानपणापासून काही ना काहीतरी स्वतःचं करायचं होतं. पाच वर्षाचा काळ असा होता की मला वाटलं की मी व्यवस्थित शिकलो आहे, मी सगळ्या बिझनेस सायकलमध्ये, त्या सेल्स सायकल म्हणा, कलेक्शन म्हणा, प्रॉडक्टचं नॉलेज म्हणा, त्या सगळ्या डिपार्टमेंटमधनं मूव्ह होऊन मला एक कॉन्फिडन्स आला होता की आता आपण काहीतरी आपलं करू शकतो एक पाच वर्षानंतर. तेव्हा तो मोठा प्रश्न उभा राहतो की करू शकतो, करायचं आहे, पण काय करायचं? तर माझा जो मार्ग होता तो मी सांगू शकतो की त्यावेळेला जेव्हा मी ठरवलं की करायचं आहे, त्यावेळेला मी पहिली गोष्ट म्हणजे जाऊन रिझाईन केलं. कारण बरेच वेळा असं होतं की आपण वाट you know दोन्ही गोष्टी करायचा प्रयत्न करतो, पण मला तो मागचा दोर कापून टाकायचा होता, म्हणजे there is no U turn. म्हणून पहिली गोष्ट मी रिझाईन केली जाऊन, आणि अशा उद्योगाच्या शोधात होतो की जिकडे सिमिलर टार्गेट मार्केट आहे. कारण काय, मी सेल्समन होतो, त्यामुळे मला काही कस्टमर्स हातात होते, तर त्याच कस्टमरला काय दुसरं विकता येईल, कारण रिलेशनशिप ही ऑलरेडी होती त्यांच्याबरोबर. हे बघत असताना मला मुव्हिंगचा शोध लागला दोन कारणाकरता, की सिमिलर टार्गेट कस्टमर्स आणि इन्व्हेस्टमेंट कमी, कारण पाच वर्षाची ग्रॅच्युटी, जमलेली ग्रॅच्युटी एवढीच इन्व्हेस्टमेंट होती, त्यामुळे आणखीन काही पैसे उभे करणं त्यावेळेला शक्य नव्हतं. तेवढ्या यंग एजला, तेवढ्या लेस एक्सपिरियन्समध्ये बँका पण सपोर्ट करत नव्हत्या. त्यामुळे कमीत कमी भांडवलात जास्तीत जास्त सेल कुठे करता येईल ती लाईन म्हणून मुव्हिंग मी पकडली, लो एंट्री बॅरियर्सवाली लाईन.
अच्छा, तो कालखंड कोणता होता म्हणजे जेव्हा तुम्ही धं हा उद्योग?
तो दोन हजार तीनचा होता. दोन हजार तीन डिसेंबरच्या सुमारास मी सुरुवात केली, म्हणजे बिझनेस चालू केला.
ऑफकोर्स एक चांगली गोष्ट म्हणजे वारा चांगल्या दिशेने वाहत होता त्यावेळेला.
तेच विचारायचं मला की dubai त तशा अपॉर्च्युनिटीज होत्या का की तुमचा जो व्यवसाय आहे?
हां, मला वाटतं अपॉर्च्युनिटीज नेहमीच असतात इकॉनॉमीमध्ये. त्या तुम्ही ती तुमची स्वतःची एक निश कार्व करावी लागते. म्हणजे जेव्हा रिसेशन, कोविडमध्ये सुद्धा अपॉर्च्युनिटी होती. आम्ही एक बिझनेस आमचा कोविडमध्ये चालू केला. सो मी ज्या विचारांचा आहे त्याच्यात अपॉर्च्युनिटी या नेहमी असतात. तुम्ही प्रिपेअर असलात ना तर म्हणतात, माझी एक छान लकची डेफिनेशन मला आवडते, when opportunity meets preparation, luck happens. So तुम्ही स्वतःला प्रिपेअर करत असलात तेव्हा तुम्हाला ती अपॉर्च्युनिटी मिळते आणि त्याला लोक लकी म्हणतात. सो प्रिपरेशन आपल्या हातात आहे आणि ते कॉन्स्टंटली शोधत राहणं, स्वतःला प्रिपेअर करत राहणं is important.
आज इतक्या वर्षांनंतर तुमचा जो व्यवसाय आहे, म्हणजे जो बेसिक ई मुव्हर्स तुमचा जो व्यवसाय आहे तो dubai त कसा चाललाय?
dubai त व्यवस्थित चाललं आहे. म्हणजे आपले जे काय रेग्युलरली ग्रोथ टार्गेट्स वगैरे असतात ते सगळे आम्ही त्याच्यावर वर्क करत असतो. Of course the only constant thing in life is change असं म्हणतात, तसं त्याच्यातही सतत चेंजेस होत असतात.
चेंजेस होत गेले.
तुम्हाला नवीन इनोव्हेशन्स करावी लागतात, तुम्हाला ॲडॅप्ट करावं लागतं बदलणाऱ्या मार्केटशी. ते कॉन्स्टंटली तुम्ही ते ॲजाईल जर स्वतःला ठेवलं नाहीत तर तो बिझनेस खाली जातो. जोपर्यंत तुम्ही स्वतःला अजाईल ठेवता, कॅश फ्लो मॅनेजमेंट व्यवस्थित करता, लोकं जपता, चांगली लोकं जपता, तो बिझनेस चालू राहतो आणि ग्रो होतो. आणि आज त्या बिझनेसमुळेच आम्ही अजून मल्टिपल बिझनेसेस चालू करू शकलो, कारण हा बिझनेस व्यवस्थित चालला होता. त्यामुळे आम्हाला थोडा वेळ मिळाला, थोडं भांडवल मिळालं. म्हणजे म्हणतात ना की टाईम, एनर्जी आणि कॅश या प्रत्येकाकडे लिमिटेड असतात. ते एक व्यवस्थित चालले असल्यामुळे त्याचा टाईम काढून तुम्ही दुसऱ्याला दिला, त्याची एनर्जी काढून दुसऱ्याला दिली, त्याच्या उत्पन्नातनं दुसरं काहीतरी चालू केलं, त्यामुळे मल्टिपल गोष्टी करू शकलो.
आता तुम्ही मल्टिपल बिझनेसेसबद्दल म्हणालात, त्या कोणत्या कंपन्यात? म्हणजे ई मुव्हर्स हा एक वेगळाच विषय आहे. मग आता त्यातल्याच काही जे आपण स बाय प्रॉडक्ट, सब प्रॉडक्ट्स आपण म्हणतो, त्या गोष्टी घेऊन तुम्ही दुसरे व्यवसाय सुरू केले की त्यातूनही टोटली डिफरंट असं काही?
सो आम्ही आम्ही काय केलं तर आम्ही एक आम्ही फॅसिल रिअल इस्टेट आणि फॅसिलिटीज हा फोकस ठेवला की त्याला आम्ही मुव्हिंगनी सुरुवात केली पहिल्यांदा. त्याच्यानंतर आम्ही leather doctor नावाची एक कंपनी चालू केली, जिथे आम्ही upholstery, refurbishments of restaurants, leather repair वगैरे सर्व्हिसेस द्यायला सुरुवात केली, कारण त्या सेम टार्गेट मार्केटला त्या गोष्टी हव्या होत्या. त्यानंतर आम्ही फर्निचरचा बिझनेस चालू केला की आम्ही त्यांनाच परत फर्निचर विकू शकतो. त्यानंतर आम्ही Cleaning चा बिझनेस चालू केला, बेसिकली मेंटेनन्सचा बिझनेस चालू केला. सो आमचे सगळे बिझनेसेस तुम्ही बघितलेत तर ते एकमेकांना पूरक आहेत, ते सिमिलर टार्गेट मार्केटबरोबर काम करतात. त्यामुळे आम्ही एकमेकांचे कॉन्टॅक्ट्स आणि एकमेकांचा एक्सपिरियन्स लिव्हरेज करू शकतो.
अच्छा, आता हे सगळं करत असताना म्हणजे आता हे तुम्ही व्यवसाय जे आहेत ते dubai त प्रस्थापित केलेले आहेतच, dubai बाहेरही अ, कुठे ब्रांचेस वगैरे तुम्ही?
हो हो सो आमचं dubai हेड ऑफिस आहे, पण आमचं सौदीला ऑफिस आहे, आमचं कतारला ऑफिस आहे, आमचं इंडियाला सुद्धा ऑफिस आहे.
हां. अच्छा, म्हणजे परत बॅक टू पॅव्हेलियन.
हो हो नक्कीच. इंडियाशी नाळ तुटलेली नाही आहे आमची.
मग भारतात कुठे आता तुमचं?
भारतात आमचं हेड ऑफिस दिल्लीला आहे, पण आम्ही कव्हर अख्खा भारत करतो.
अच्छा. ओके. मला आता मूळ मुद्द्याकडे यायचं आहे की dubai त आत्ताची स्थिती काय आहे उद्योग व्यवसायासाठी? एखादा मराठी तरुण, त्याला वाटलं की मला dubai त जायचं आहे, व्यवसाय करायचा आहे, तर तो करू शकतो का? किंवा त्याला dubai welcome करेल का आजच्या डेटला?
सो dubai ना, मी आता मला जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्ष dubai त झाली. दर पाच वर्षानंतर dubai चेंज होत असते. काही ना काहीतरी नवीन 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 अपॉर्च्युनिटीज dubai क्रिएट करत असते. प्रत्येक रिसेशनमध्ये dubai चा फायदा झालेला आहे, प्रत्येक वॉरमध्ये dubai ची ग्रोथ झालेली आहे. सो dubai ने स्वतःला फार चांगल्या प्रकारे अडॅप्ट केलं. त्यामुळे अडॅप्ट करू शकणारी लोकं ही dubai नेहमीच welcome करत असते, असा माझा एक्सपिरियन्स आहे. आणि कारण कंट्रीचा डी एन एच असा आहे की डी एन एनी एवढं अडॅप्ट केलं आहे कंट्रीनी, म्हणजे you United Arab एमिरेट्सनी, की तुम्ही आलात, आजही आलात, कधीही आलात पुढची वर्ष तरी I think Dubai will surprise you. भरपूर अपॉर्च्युनिटी आहेत. मला तर असं वाटतं की अडीच तीन तासाचे प्रवास आहे, म्हणजे आम्ही मुंबईहून dubai ला येतो is as good as मुंबईहून दिल्लीला जाणं.
खरं आहे.
त्यामुळे तुम्ही भारताबाहेर आलाय असं वाटतच नाही. लोकं आपलीच भेटतात, वर्किंग कल्चर अतिशय चांगलं आहे, पूरक आहे बिझनेसला. पण आल्यानंतर कदाचित पहिल्या दिवशी बिझनेस चालू करणं कठीण आहे. एक काही वर्ष नोकरी करून, मार्केट समजून घेऊन, इकडच्या पद्धती समजून घेऊन मग बिझनेसमध्ये नक्की उतरावं आणि उतरता येईल शंभर टक्के. पण ॲडॅप्टेबिलिटी हा कम कंट्रीचा डी एन ए आहे, तो त्या माणसाचाही डी एन ए असला पाहिजे.
खरं आहे. बऱ्याचदा काय होतं की मराठीच अ, माणसं असं नाही, जनरली कोणीही असो, उद्योजक व्हायचं आहे, व्यावसायिक व्हायचं आहे, पैसा कमवायचा आहे, सगळ्यांना अंबानी, अदानी ही सगळी नावं समोर येतात. पण हे करताना मलाच करायचं आहे असं काहीतरी असतं आणि मग ते कसं करायचं तो गोंधळ उडतो. अ, चिरंतनजी, मला सांगा की व्यवसाय करणं त्याच्यातही बऱ्याच गोष्टी आहेत ना, म्हणजे त्याच्या मागे एक बॅकअप टीम, त्याचं व्यवस्थापन, मॅनेजमेंट, सेल्स, बऱ्याच गोष्टी असतात. हे सगळं करताना एकटा व्यावसायिक, तो त्याला तर दोन हात दोन पाय दिलेले आहेत आणि एकच मेंदू आहे विचार करायला, मग तो हे सगळं कसं करू शकतो?
चांगला प्रश्न आहे आणि you know माझा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगू शकतो या क्षेत्रातला की जेवढे माझे आंतरप्रिनर मित्र आहेत ते आंतरप्रिनर बनतात कारण त्यांना पॅशन असते, त्यांना काहीतरी स्वतः करायचं असतं म्हणून. पण त्याच्यातच एक पुढे जाऊन ते अडतात कारण त्यांना सगळं स्वतः करायचं असतं.
आणि सगळं स्वतः करण्यामध्ये ग्रोथ नाही आहे. जेव्हा तुमच्याबरोबर लोकं असतात आणि तुम्ही असे लोकं फाइंड आउट करता जे तुमचा काम तुमच्याकरता करतील आणि तुमच्यापेक्षा चांगलं करतील, तेव्हाच तुमची ग्रोथ होते. I think हा पॉईंट खूप आंतरप्रिनरचा मिसिंग असतो. असे कितीतरी आंतरप्रिनर मला भेटलेले आहेत जे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष बिझनेसमध्ये आहेत, पण त्यांची टीम तेच दोन लोकं आहेत, कारण त्यांना सगळं स्वतः करायचं आहे. तर मला त्यांचा असा सल्ला आहे की जर ग्रो व्हायचं असेल, जर स्केलअप करायचा असेल धंदा, तर लोकं बरोबर असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांचे स्ट्रेंथ आणि वीकनेसेस फाइंड आउट करून जर त्यांनी तुमच्याकरता तुमच्यापेक्षा चांगलं काम केलं तर तुम्ही दुसरं काहीतरी करू शकता आणि त्यातच ऑर्गनायझेशनची ग्रोथ आहे. हा मुद्दा विसरता कामा नये आणि अथक प्रयत्न करायला पाहिजेत त्याच्याकरता, कारण चांगली लोकं मिळणं कठीण असतं. पण म्हणून मी माझ्या वेबसाईटवर एक असं वाक्य लिहिलं आहे की meeting right people is luck, but keeping them with you is a skill. आणि जो ते करू शकतो त्याची ग्रोथ निश्चित आहे.
क्या बात. मित्र, मुंबईतून dubai ला येऊन ह्या सगळ्या गोष्टी, हे प्रश्न चिरंतनजींना विचारणं, यामागे माझं जे काही धोरण होतं किंवा मा माझा उद्देश काय तो तुमच्या लक्षात आला असेल की कुठलीही कुठलंही शहर तुम्हाला ॲडॉप्ट करतं का किंवा मला ते स शहर सांभाळून घेईल का. जसं मुंबईत जसं येतात ना स्ट्रगल करायला लोक आणि मग ते रातोरात स्टार होतात, आपण पाहिलेले आहेत. जो कधीतरी आपल्या मरीन ड्राईव्हच्या समोरच्या ज्या सिमेंटच्या बाकावर झोपला होता तो आज मन्नतसारख्या बंगल्याचा मालक आहे. अरे कोण तो तुम्हाला माहीत आहे. पण हे सगळं चित्रपटात घडतं किंवा हे सगळं सिनेतारकांसोबतच घडतं असं नाही, सामान्य माणसासोबतही असं घडू शकतं. फक्त त्याच्यातली लवचिकता म्हणजे परिस्थितीला सांभाळून घेणं, परिस्थितीशी अनुरूप अशी आपली जुळवणूक करून घेणं, हे ज्याच्या अंगी आहे, म्हणजे ही थोडक्यात ही लवचिकता ज्याच्या अंगी आहे तो कुठेही सर्वाईव्ह करू शकतो. हेच आपण चिरंतनजींशी बोलल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल. तर मुंबई असो की dubai, जर तुमच्या मनात ध्येय आणि तुमचं ध्येय प्राप्तीसाठी चिकाटी या दोन गोष्टी असतील आणि त्यासोबत आज जो आपल्याला एक गुण इथून कानी पडला आहे तो म्हणजे लवचिकता, ती जर असेल तर नक्कीच व्यवसाय उद्योग कुठलाही असो यश हे आपल्याला मिळणारच आहे. मित्रो, saturday clubचा उद्देशच आहे की त्या माध्यमातून आपण मराठी तरुणांना व्यवसाय उद्योग कसे करायचे यापेक्षा त्यात शंभर टक्के झोकून देऊन यश कसं मिळवायचं यासाठी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आज dubai दौरा जो सुरू केला आहे त्यातलं हे पहिलं पुष्प आज आपण चिरंतन जोशींसोबत हे गुंफलेलं आहे. अर्थात तुम्हाला एकंदर आमच्या ह्या छो छोटेखानी गप्पांमधून काय गवसलं असेल हे मला माहीत नाही. जे काही गवसलं आहे ते कमेंट्स करून नक्की कळवा. तूर्तास इथेच थांबतो कारण dubai दौरा अजून बराच बाकी आहे. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार. चिरंतनजी, तुमचे आभार मानणं राहून गेलं. तुम्ही आपला वेळात वेळ काढून जो हा बहुमोल सल्ला दिला आहे आमच्या सगळ्या प्रेक्षक वर्गासाठी, विशेषतः मराठी तरुणांसाठी, त्याबद्दल मी आमच्या समस्त आकार परिवाराकडून तुमचे आभार मानतो. धन्यवाद.